Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे दत्तात्रय भरणे में आओ. भारत माता की जय, भारत माता की जय. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, भारत माता की जय.
इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय.
ॲडव्होकेट सागर पाटील. आज आम्ही दत्तात्रय मामा भरणे जे आहेत त्यांचा जो निर्णय आहे की सोलापूरचं पाणी हे बारामती आणि इंदापूरला द्यायचा, याचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आणि आम्ही सर जाहीर त्यांना सांगितलेलं आहे की सोलापूरचं पाणी हे हक्काचं आहे, कोण इथनं घेऊन जाऊ शकत नाही. आज सोलापूरच्या आमच्या माता बहिणी सहा सहा पाच पाच दिवसाआड पाणी भरायला लागलेत, रात्र रात्र ते पाणी भरतात. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आयुक्तालय म्हणते आमच्याकडे पाणीची कमतरता आहे. अशी परिस्थिती असताना जर सोलापूरचं हक्काचं पाणी बारामती आणि इंदापूरला जात असेल तर आम्ही ह्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि आज आम्ही दत्तात्रय मामा भरणे यांना कुंकवाच्या पाण्याने त्यांचा त्यांचा अभिषेक केला आणि अभिषेक करून त्यांना असं सुचवलं की आम्ही चांगल्या पद्धतीने सांगतोय, तुम्ही सोलापूरचं पाणी, हक्काचं पाणी घेऊन जाऊ नका. आणि जर त्यांनी ह्याच्यामध्ये बदल केलेला नसेल तर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता आपलं रक्त वाहील आणि त्या रक्ताने त्यांचा आम्ही त्यांचा अभिषेक करू. सोलापूरचं पाणी नेऊ देणार नाही. अरे उजनीचं पाणी कोण घेऊ शकत नाही. होश में आओ, होश में आओ. अरे दत्तात्रय मामा होश में आओ, होश में आओ, होश में आओ. दत्तात्रय मामा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निलेश श्रीनिवास संगेपाक, आम आदमी पार्टीचा एक स्वयंसेवक. सोलापूरची पालकमंत्री पद तुम्ही घेता आणि तुम्ही बारामती इंदापूरचे प्रश्न सोडवताय, मग इथं का राहताय? तिथले पालकमंत्री पद तुम्ही स्वीकारा आणि तिथली कामं करा, इथं करणाऱ्यांना तुम्ही पालकमंत्री करा. कारण आज आमच्या सोलापूरमध्ये आमच्या महिलांना, आमच्या आई बहिणींना पाणी पाच पाच दिवस, सहा सहा दिवस मिळत नाही. पाण्यासाठी एवढा संघर्ष करावा लागतो. इथला प्रश्न तुम्ही सोडवत नाही आणि तुम्ही इंदापूरला, बारामतीला पाणी नेताय. आधी इथं पाणी रोज द्या. आज आम्ही जो कुंकवाच्या पाण्याने अभिषेक केला आहे पालकमंत्र्यांचा, त्याच्यावरून जर त्यांनी जाग नाही घेतली आणि त्यांनी जर हा निर्णय मागा नाही घेतला तर आम्ही त्यांना रक्ताचा अभिषेक केल्याशिवाय शांत बसणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.